मामा बोला की.
दादा, मगाशी मी जरा गडबडीत होतो.
असं होय.
मी शिरूरला आलो दुपारी, तेव्हा एक मतदार मला भेटला, म्हातारा माणूस होता, साठ तिच्या साठ बासष्ट वर्ष वय असं.
बर. हो. बर.
म्हणलं तुम्ही एवढ्या धावपळीत का बा शिरूरला, काय काम काम धंदा काय? म्हणले आज काही काम धंदा नाही, मला काही राजकारणातलं काही कळतही बी नाही. म्हणले मग म्हणलं मग काय आले तुम्ही बुवा एवढ्या गर्दीत यायचं कारण काय?
हं.
आता आम्ही आमच्यासारखी माणसं गर्दीतून बाजूला उभी राहायची बा, हे करतात, इच्छा करतात, तुम्ही तुम्ही गर्दीत फिरायची. म्हणले काय नाही, पुढच्या पाच वर्षाला मी जगन का नाही भरोसा नाही, आणि साहेबही जगतील का नाही याचा भरोसा नाही, एकदा त्याला डोळे भरून पाहावं म्हणून मी आलोय.
हा. खरे खरे खरे. आणि वस्तुस्थिती आहे मामा.
आणि बघा ना, म्हणजे ह्या मतापर्यंत जर माणसं पोहोचलेली असली तर तो मतदार कशाने बदललो?
हो. नाही नाही, कशानेच नाही बदलणार.
हा
म्हणजे त्याला पैशानी कोणी खरेदी करू शकत नाही.
हा विचारांनी बदल करू शकत नाही.
ही अं, नाही नाही, विचाराने तर नाहीच, पण ही सगळी लाचारीपेक्षा विचारी असलेली माणसं आहेत.
हा हो हो हो.
नाही का, हे स्पष्टपणे जाणवतं. बरोबर आहे.
आणि मी दादा मी मी ना मी स्वतः सुद्धा
हा.
वीस वर्षात राष्ट्रवादीने मतदान नाही केलं, फक्त गेल्या वेळेला अमोल कोल्हे केलं होतं,
हा, बरोबर आहे.
आणि आजही अमोल कोल्हे परत शरद पवारांच्या
खरे खरे. नाही अं, बरं का, निवडून येणार शंभर टक्के, त्यात काही शंका नाही आता.
हो सोपं नाही. नाही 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 हे हे नुसतं अमोल कोल्हे निवडून याचा उपयोग नाही. अजित पवाराची चारही माणसं पडली पाहिजे.
नाही नाही, ते ते पडणारच आहे. आता कोणती येणार आहे ते तरी सांगा.
नाही, ह्या प्रवृत्तीची माणसं ह्या समाजातून आपला लढ आपली लढाई दादा दादा ऐका, तुम्ही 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 अहमदाबादच्या राजकारणात गेले पंचवीस वीस वर्ष सक्रिय, आता राजकारणातून थोडंसं बाजूला सुटून समाजकार्यात तुमच्या अण्णा हजारेंच्या मार्फत असतील, बाकीच्या विविध संस्थांच्या मार्फत तुम्ही तेव्हा बाहेर असता, अण्णांच्या बरोबर तुम्ही काही दिवस होता, अण्णांच्या विरोधात काही दिवस होता, बरोबर आहे.
नाही नाही, अहो शिंदे गटाची बरं का, शिंदे गटाची. हा. हम्म, हम्म. बरोबर आहे.
पण आपली लढाई ही या प्रवृत्तीच्या विरोधात.
नक्कीच नक्कीच मामा.
हो
हो.
पद आणि प्रतिष्ठेकरता लढाई नाही.
नाही, अजिबात नाही. आणि कधी आता इथून मग आपण कोणी लढलोय नाही त्याच्याकरता. आप- आपण नेहमी दुबळ्याच्या मागे उभं राहायचं भक्कमपणे.
हो हो हा हा हा
हो, ठीक आहे. चालतंय, भेटू मामा.
हो.
Okay okay.